कामाने हे झाले ते तिथं, ते काय निघणार नाही ती.
उठ.
काल दिवसभर.
रेटलाय म्हणल्यावर कसं उठाय? उठ चल.
दिवसभर चालू म्हटलं ते.
गप्पे.
नाही, भाडं आहे त्याला.
हो हो, बस. बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. तर आता सध्या एक आपले मित्र आहेत, त्यांचे वडील आहेत, त्यांची आज आपण माहिती घेणार आहोत. तर नमस्कार बाबा.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सुनील बबन गायकवाड.
राहणार?
चिंदवली.
बर बरं, आता ही बैल कावापासून तुम्ही ह्या क्षेत्रात आहे, बैल क्षेत्रात?
पहिल्यापासूनच आहे.
बैल ह्याच्या अगोदर आपली किती झाली, काय झाली?
6 ते 7 जोड्या झाल्या की.
एकसारख्या तुम्ही नेहमी इकडे ह्या भागात एकसारखी जोडी लागते?
हो, हो.
त्याचं कारण काय, कायम एकसारखी बैल म्हणजे जोडच घ्यायचं?
ना, आता ह्याला मागत होती की मला बावधनवाली.
होय.
ह्याला एका बायला मागत होती की. पण मी म्हणलं एक नाही द्यायचं, दिली तर जोडीच द्यायची.
आणि जोडीच नवीन आणायची.
हा, जोडी नवीन आणायची परत.
बरं, आता साधारण आपल्याकडे बैल आतापर्यंत 5, 6, 7, 8, 10 जोड्या झाल्या असतील. त्यातला एखादा बैल तुमच्याकडे होऊन गेलेला, लय दिवस राहिलेला बैल?
नाही, जोड्याच असे ठेवायचो मी आणि कायमच जोडी ठेवायची.
कायमच जोडी ठेवायची? 7-8 वर्ष.
गिरायक आलं की जोडीच देऊन टाकायची.
बर बरं, आता ही जोडी कुठून आणली काय?
ही पाचवडच्या बाजारात नाही घेतली.
आपल्या ह्या पाचवडीच्या?
हो.
आता साधारण किती वर्ष झाली?
ह्यांना आता 4 वर्ष झाली की.
4 वर्ष म्हणजे बडाव घेतलेली काय?
हो, बडावच होती.
किती वर्षाची बडाव होती साधारण?
त्यावेळेला हे दाताला शिल्लक होता आणि ह्यो संपला होता.
बर. आता तुम्ही बैलावर काय काय काम करता का नुसतं आपली शोकेसाठी पाळल्यात बैल?
नाही नाही, शेतीची सगळीच कामं करतो बैलावर.
सर्व्हिस. आता ट्रॅक्टर बिक्टर इकडे तसलं काय नाही?
ट्रॅक्टर विक्टर काय नाही, फक्त रोटर करायला आणि पलटी मारायला.
हा, एवढंच ट्रॅक्टरचं काम.
हा, एवढंच काम ट्रॅक्टर.
नाही तर सर्व इकडे बैलावर काम.
बाकीचं सगळं बैलावर.
आता ही बैल पाळाय सुरुवात कशी झाली? की तुमच्या वडिलांनी तुम्हाला हा वारसा दिला का तुम्हालाच आवड आहे खिलार क्षेत्रातली?
नाही नाही, मला जास्त आवड आहे खिलार बैलाची.
म्हणजे ह्याच्या अगोदर तुमच्याकडे वडिलांच्या काळात बैल नव्हती?
होती होती.
होती.
हा, पहिल्यापासूनच बैल आहेत.
ती कशी? म्हणजे तुमच्याकडे आहेतच बैल, म्हणजे त्याच्यामुळं तुम्हाला वडिलांना नाद असल्यामुळं तुम्हाला बी नाद आहे.
हा, बैल पण. हा.
मग आता बैल एखादा आवडणारा बैल म्हणजे कशा पद्धतीनं तुमच्या भागात बैल आवडते?
नाही नाही, माझ्याकडे एक पहिली जोडी होती.
बर.
त्यावेळेला त्याचं शिंग मोडलं.
बर.
पण त्याला दोन चार गिरायक आली होती तरी मी दिलं नाही, शिंग मोडलेलं असेल तर.
मग आपल्या दावणीवर त्याचं मरण पावलं.
दावणीवर.
मग आता कशामुळे ती शिंग मोडलं होतं काय?
काय झालं, रात्रीचं तो कासरा लागला शिंगात आणि 12-1 वाजता रात्रीचं हे झालं ना.
हा, शिंग मोडलं.
हा.
आता बैल जास्त होऊन गेली तर बरीच बैल तुम्ही बी चांगल्या पद्धतीने सांभाळता, ह्याच्यापेक्षा बैल पहिली चांगली असतील.
हा.
तर एखादा असं घडलेली घटना तुमच्या आयुष्यात ती जरा सांगा.
काय झालं, मी एकदा नदीला गेलो होतो बैल धुवायला आणि त्यावेळेला बैल धुवून आता मारत नव्हती ना, त्यामुळे एक मागे एक पुढे घातला होता आणि त्या बैलाने काय झालं, उघडाच होतो.
हा हा.
त्यावेळेला एकदम मागण्यामध्ये उचलून टाकलं, ते फार गळ्यातला गोप सुद्धा तुटला होता माझ्या, नरड्याला शिंग लागलं होतं.
तर आता साधारण किती वेळा मारलंय तुम्हाला बैलाने?
3 ते 4 वेळा मारलं म्हणून तर मी ती बैल विकून टाकली ना.
मग तरी बी तुम्ही नाद हा आठाच तुमचा कायम ठेवलाय तुम्ही की बैल दोन दावणी चांगली पाहिजे.
हो हो.
काही गोष्टी वडिलांना पोरांच्याकडे हा खिलारचा वारसा देत असतात, चालवत असतात. तर तुमचं नाव सांगा आम्हाला.
आमचं नाव संकेत गायकवाड.
बर बर. आता वडील बैल पाळायला लागली हे तुमच्या डोळ्यात येतं ते, तर कसा नाद लागला वडिलांना किंवा तुम्हाला आता तुम्ही कुठल्या दृष्टिकोनातनं बघता बैल खिलार क्षेत्र?
बरोबर. आता आमचे आजोबा होते तेव्हापासून आमच्या घरी चांगले जातीवंत खिलार बैल.
बर. हा.
आता आजोबांच्या काळात अशी जोडी झाली की महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी या दावणीच्या लोकांनी मागितली होती बैल, परंतु नादासाठी आणि बैलांचे एक आपुलकी म्हणून आजोबांनी किंवा ह्यांनी दिली नाही ही बैल.
हा.
तर ती बैल आम्ही भरपूर दिवस ठेवले. जसं वडिलांनी सांगितलं की बैलाचं शिंग मोडलं, ते बैल एवढं भागात प्रसिद्ध होतं की लोक बेंद्राला ह्याला तो बैल बघण्यासाठी गावात यायचे, एवढा प्रसिद्ध बैल होऊन गेला तो. त्या बैलानंतर वडिलांची इच्छा होती की बैलच ठेवाय नको, त्या बैलावर लय प्रेम.
बर.
परंतु एक दिवस असं बसलेले होते दुसऱ्यांच्या बैलापाशी आणि तेवढं आमच्या चुलत्यांनी बघितलं. चुलते बोलले आपल्याला दुसऱ्यांची मेहनत करायची नाही किंवा जमीन कमी असली तरी आपल्याला काय हरकत नाही, आम्हाला जमीन फक्त 60 गुंठे आहे. परंतु हा नाद वडिलांचा बघून चुलते म्हणले खिशातले पैसे गेले कष्टाचे तरी चालेल, पण दावणीला बैल हा राहिलाच पाहिजे. त्याच्यासाठी वडिलांनी ही जोडी बघितली आणि बघितली की लगेच जे समोरचा लोक सांगतील की ह्या पैशाला पाहिजे त्या पैशाला वडिलांनी जोडी घेतलेली.
म्हणजे हा नाद त्यांना जपला किंवा तुमच्या कुटुंबानं चांगल्या पद्धतीचा नाद हा जपला.
हो, आम्ही दोघं घरी नसेल तरी घरातले आमची आई, काकी ह्या बैलांचं काय सगळं करतात. बैलांना बैल कसलाही मार्का वगैरे नाही आपल्याला.
म्हणजे दोन्ही बैल कुणी बी सोडली तरी चालते.
कुणीही सोडले तरी चालतात. थोड्या दिवसात एक नवीन कोण बघितलेला आहे, तो पण आपल्या दावणीवर लवकरच येणार आहे. वडिलांच्या नादासाठी आणि आपल्याला पण आवड आहे म्हणून.
मग आता सर्व खिलार क्षेत्राकडे वळायला लागल्यात, काही जण शरीर क्षेत्राकडे बी वळायला लागल्यात.
नाही, आता कसं झालंय, आमचे ओळख शर्यत क्षेत्रात पण असल्यामुळं आणि मित्रांची बरेच बैल असल्यामुळं आवड म्हणून आपला एक घ्यायचा आहे.
तुम्हाला बी तुमचं पाहिजे. बर, म्हणजे पळाव घ्यायचा आपल्याला.
पळाव नाही, वासरू छोटे बघितलेलं आहे, फक्त ते आणायचंय म्हणून थांबलेलं.
बरं, आता तो वासरू घ्यायचंय तर तुमचं काय मत आहे त्या विषयावर?
आणि मी एक पहिलं घेतलं होतं की वासरू.
बर.
ते 2000 रुपयाला घेतलं होतं. एक 8 ते 9 महिने सांभाळलं आणि ते 25,000 रुपयाला विकलं.
म्हणजे आपला एक जोडधंदा किंवा आपले शेतीला एक भांडवल म्हणून तुम्ही उभं केलं.
हा. हो.
ते एक दृष्टिकोन चांगला आहे.